Jalgaon Jamod तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा बोराळा खुर्द येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती तीन जानेवारी रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप वाघ हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून वडशिंगी व मडाखेडचे केंद्रप्रमुख योगेश समाधान वाघ, याबरोबरच अंगणवाडी सेविका सौ रजनी वाघ, सौ वानखडे मॅडम तसेच मदतनीस व आशा वर्कर आदींची उपस्थिती होती. सर्वप्रथम सर्व उपस्थितांच्या वतीने सावित्रीबाई फुले यांचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले. वर्ग एक ते आठच्या पंचवीस विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांनी भाषण दिल्याने उपस्थित मान्यवरांनी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक डॉक्टर सुपडा रामभाऊ इंगळे, सूत्रसंचालन शाळेतील सांस्कृतिक मंडळातील विद्यार्थिनी कुमारी हर्षा वाघ, कोमल तिजारे, अमृता वाघ, तर आभार प्रदर्शन अमरजीत लक्ष्मण तिडके यांनी केले. MCN news मराठीकरिता सुरेश मानकर, बोराळा.
मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन तीन शब्द सांगितले, तुम्ही शांततेने ऐकण्याची कृपा करावी. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे भारताच्या भारताच्या पहिल्या शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. त्या एक थोर समाजसेविका होत्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय क्रांती, जय ज्योती.
भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. ज्ञानबंदीच्या साखळदंडांनी जेरबंद झालेल्या झालेल्या महिलांना ज्ञानसंवर्धनाची पहाट प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील समस्त महिलांना शिक्षणाचा तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळात भारतात स्त्री शिक्षणा शिक्षणाबाबत भारतीय लोकांचा दृष्टिकोन अतिशय संकुचित होता. अशा काळात तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील तर आईचे नाव लक्ष्मीबाई होते. महिला ही अबला नाही तर खरी दुर्गा आणि रणरागिणी आहे. महिला ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपली कर्तबगारी सिद्ध करू शकते असे विचार ठेवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. हे करताना त्यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारापासून डगमगले नाही. मित्रांनो, अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात अशी महाभयंकर प्लेगची साथ सर्वत्र पसरली होती. सावित्रीबाईंनी आपल्या प्राणाची पर्वा न करता प्लेग ग्रसित रुग्णा रुग्णांची सेवा केली आणि अशातच त्यांना देखील या महाभयंकर प्लेग अशी आजाराने ग्रासले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय ज्योती, जय क्रांती.